काय चालू आहे? आ कामधंदा नाही बघायचंय का तुम्हाला?
काय काय किरकिर करू नको मला.
किरकिर करू नका. हे काय सकाळ सकाळ अंथरुण ए कामा वगैरे करायचं नाही का तुम्हाला?
झोपायचं मला.
झोपायचं कुठं झोपायचं? तिथं बाहेर जाऊन झोपा मग.
बाहेर कुठं?
हा, नाहीतर ते धुनी भांडी करून घ्या मग.
मला जास्त किरकिर करू नको सांगतो.
जास्त किरकिर घरात घरामध्ये राहायचं असेल तर भांडी धुनी करून घ्या तेवढे.
तुला काय झाले?
मला काय झालंय? मी सर्व कामं आवरलं ना, स्वयंपाक वगैरे, धुनी भांडी करा तुम्ही.
मग दोन्ही दोन्ही भांडी करायला आणतो की तुला?
मग आणा जावा की मग.
चिमणी आणतो की.
मला कशाला एकटीला ताणवता तुम्ही? सर्व काम मला एकटीलाच का? जा मग आणा तिला.
सांग की जरा मोबाईल दे, लावतो फोन.
जावा, निघला इथं, जावा, उठा इथून. नाहीतर तुम्ही करा त्या भांडी आणि धुनी. इथं काय मी काय नोकराणी होऊन बसलं नाही सर्व काम मीच करायला.
दोन दोन बायको आहे मला.
हम्म दोन दोन बायको आहे, दोन दोन बायको आहे, बायको आहे, दोन दोन बायको आहे, दोन दोन राजे.
राजासारखं झोपायचं मला असं. अं, राजे राजे.
पाक वैताग दिलाय तुम्ही मला.
अ, जाऊ का?
हा जावा, उठा. तेवढंच माझं काम वाचते तो.
लई शी करू नको.
पाक वैताग दिलाय तुम्ही, तुमचं ना बास झालाय मला.
तुला सांगतो, आधी सांगतो बघ.
हा जावा, उठा, जावा.
चल.
तुमचं काम करायला त्या घरात जायचं. त्या कुठं कोणतं घर सांगताय तुम्ही? त्या भवानीचं घर, तिकडं जायचं. आम्हाला नाही ते काम वगैरे जमत नाही तुमचं करायचं मला.
जमत आहे होय.
मा माझं काम आणि माझं पोरांचं काम मी करून घेते.
बर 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 ठीक आहे.
उठा, चला इथून जावा, तिला लावा. नाहीतर इथं माझ्यापाशी राहायचं असेल तर धुनी भांडी करायचं, समजलं का?
पडेल बुक्की.
काय पडेल बुक्की?
होय, जास्त बोलू नको.
ए इथं काय मी का कोणाच नोकराणी आहे का?
नाही आहे.
हा मला नोकराणी करून ठेवलाय तुम्ही. तिला म्हणजे आयुष्य तिकडं आयुष्य जिंदगी देत हवं, फिरायचं तरायचं कायचं पायाचं. हा तिला म्हणजे फिरवायचं, खाऊ खाऊ घालायचं, कपडे आणून द्यायचं तिला सर्व.
तुला काय करायचं?
आणि मला का तुमचं धुनी भांडी करायला ठेवलाय का इथं? नोकराणी करून ठेवलाय वय?
मग मग पहिलीच आई असते, मोठी असते, ते मोठी आहे, तू लहान आहे.
हम्म जावा तिच्या घरी जावा तुम्ही इथून. जावा, उठा उठा.
तुझ्या घरी का तिच्या इथं घरी येणार आहे तुम्ही.
लात घातलं ना कमऱ्यात, कंबर मोडल तुमचं दोघांचं. हा हा करत माझं घरी यायचं ताकद होत आहे का तुमचं दोघांचं?
कंबर मोडते. काय का तुझं कंबर मोडते. बघायचं तुला.
हा एखाद्या टायमिंगला तू आलं, तिचा यायचं ताकद होतं का?
जास्त आवाज करू नको, शांत बस तुला. एकतर टेन्शनमध्ये शांत बस.
पाक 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 वैताग वैताग दिलाय तुम्ही मला. एवढं वैताग दिलाय ना, बास झालाय मला तुमचं.
कामधंदा करत नाही मी.
कामधंदा पक करत नाही, मग तुम्हाला कोण करून घालणार, कोणी आणून देणार? जावा की तिकडं कामं करा, पहिलं काम बघा. असल्यामध्ये ना टाइम वेस्ट करू नका. कोणाच तर मागं लागून उगीच टाइम खोटी करायचं. हा
तुला कळते, थांब दोन दिवस. हा
मला काय कळवता? मला तर पहिलाच कळलाय, ते कळवायचं काही गरज नाही मला.
संध्या आता गेलो, आता गेलो तर आता गेलो तर चार पाच दिवस येत नाही.
प- मला पहिलंच कळलं सर्व, म्हणून तर मी शांत आहे ना. थोडी ना काही तुम्हाला बोलत आहे.
आता चार पाच
तुमचं काम तुम्ही करून घ्या स्वतःहून, एवढंच सांगत आहे तुम्हाला मी.
चार पाच दिवस येत नाही आता गेला तर मी.
हम्म, जावा तिकडंच जावा, कोणी म्हणत आहे तुम्हाला.
तुला चाललो मी फिरायला.
हम्म. तेच म्हणत आहे की मी, मला म्हणजे इथलं सर्व कामं लावायचं, घरातलं सर्व कामं लावायचं आणि तिला म्हणजे बाहेर तिथं ने हिथं ने फिरवायला, तिला खाऊ घाल, पिऊ घाल, कपडे आणून दे करायचं आणि मला म्हणजे नोकराणी करून ठेवायचं का?
मग
काय मग देईन ना थोबाडीत. जायचं तिकडं, तिच्याकडं जायचं. उठ बाबा उठ, जा उठ इथून.
जातो का तर जास्त आवाज करू नको,
एवढं मी कंटाळले ना, लय कंटाळले मी तुमचं हे सर्व नाटकं बघून,
किरकिर करू नको, किरकिर करू नको. मग दणका देतो बघ, दणका देतो बघ मग.
समजलं का? काय दणकं देत आहे मित्रांनो, ह्यांनी ना एवढं वैताग दिलेत ना मला, ह्यांचं नाटकं सर्व बघून ना बस झालंय मला, डोक्याला ताप ताप झालंय.
ताप झाले, जा की मग,
हा जा, मी कशाला जाऊ, मी कशाला जाऊ, तुम्ही जावा, तुम्हीच जावा, मी कशाला जाऊ, मला काय गरज आहे जायचं?
जा तिकडं,
आ
निघ आता.
कमवायचं नाही, काय नाही, आणून द्यायचं नाही, दुसऱ्यांच्या जीवावर जगणे, दुसऱ्यांच्या जीवावर फिरणे, असं थोडी ना चालतं.
हम्म?
हम्म असं थोडी ना चालतं का?
मी कुठं कामाला जाऊ?
मग
राजासारखे फिरणाऱ्या माणूस मी.
ते राजा राजा तुमच्यापाशी ठेवा, कमवल्याशिवाय पोट भरत नाही, समजलं का? घरात बसल्यावर काही भेटत नाही. ती काही चार दिवसाची, चार दिवस एन्जॉय करती जाती तुमच्या लाईफमधलं, राहतं आम्हीच शेवट लावणार, शेवट लावणार मीच.
हम्म. तूच आहे
सा समजलं का?
बघितलं,
काय बघितलं करत हा छप्पन बघितलं वय, मग जावा तिकडं, छप्पनकडे जावा, उठा.
असं छप्पन बघितलो मी. हम्म. छप्पन जे बघितलो मी.
हम्म जावा, उठा उठा.
पाऊस आहे रे
हम्म पाऊस यायला मग मला काय सांगताय, उठा की इथनं, जावा की तिकडं. हा माझ्या एवढं छप्पन बघितलं वय.
आता, का बसतो का नाही?
हा
का बस की किट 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 लागले, पाऊस लागले तर लोक झोपायला म्हणून झोपले म्हणलं तर ऐकू येईना तुला.
काय गा बस की जावा की मग तिच्याकडं, मग इथं नाही थांबायचं. हं, मला ऐकू येत नाही.
शांत राहा.
अजून बारा पण वाजला नाही, अंथरूण टाकून झोपा काढायलाय मस्तपैकी.
हं?
हा.
काय गोटे कडू?
खेळा जावा की तिच्यासोबत खेळा गोट्या, तिचं डोळ्याचं ते गोट्या काढा, खेळा तिच्यापाशी बसून. इथं आम्हाला नका शिकू आणि इथं आमच्या घरात नका येऊ, समजलं का?
आता.
काय शांत राहा, काय शांत राहा, काय शांत राहा. चिटकी वाजू नको, ए लात घालू नको. लात लात का पाय लई उंच झालेत का? हा, पहिला पाय लई उंच झालेत का?
मारू ना कोलांडे पटेल की थांब.
हा, कोलंड पडते जे जे करत काय खिशामध्ये? आणि इकडे पैसे आहेत का?
ए, हट.
आण आण इकडं.
पैसे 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 लागते तुला पैसे.
हम्म, तुम्हाला कशाला लागतं?
फिरायला लागते मला.
खेळायला लागते.
शांत बस.